नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण बातम्या बघत असाल तर कोरोनासारखा व्हायरस पुन्हा एकदा आपल्या भारत देशामध्ये चीनकडूनच आलेला आहे आणि त्याचं नाव आहे H M P V. बातम्यांमध्ये सतत तुम्हाला दाखवलं जातं आहे. आत्ताच मी मगाशी पाहिल्या होत्या बातम्या, तर नागपूर, नाशिक अशा ठिकाणी रुग्ण सापडलेले आढळत आहेत. तर H M P V या व्हायरसला अजिबात घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. यामुळे कोणताही रोग होत नाही हे लक्षात ठेवा. याचे सिम्पटम्स जवळजवळ कोरोनासारखेच आहेत. कोरोनाचा व्हायरसचं प्रमाण हे आपल्याला सतत मीडियाच्याकडून आपल्याला कळत होतं आणि अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याला बातम्यांमध्ये जनजागृती व्हावी किंवा चांगला संदेश दिला जावा, आपल्या आरोग्याची काळजी आपण कशी घ्यावी यासाठी वारंवार बातम्यांमध्ये आपल्याला सांगितलं जायचं. पण काही लोकांमध्ये अशी दहशत पसरली गेली आणि त्यामुळे घाबरूनही मृत्यूचं प्रमाण वाढलेलं होतं. मला असं सांगायचं आहे की आपल्या या बार्शी शहराला, बार्शी तालुक्याला भगवंताचं अधिष्ठान लाभलेलं आहे. साक्षात अंबरीश राजाच्या सेवेसाठी आणि त्याला वाचवण्यासाठी, त्याच्या संरक्षणासाठी जर भगवंत स स्वतः आपल्या भगवंत नगरीमध्ये येत असेल आणि अंबरीश राजाला वाचवत असेल तर अंबरीश राजाचे आपण सर्वजण भक्त आहोत. आपल्याला नक्कीच भगवंत तारेल. तुम्हाला मागच्या वेळेसही कळालं असेल की कोरोनामुळं आपल्या बार्शी शहरातले, बार्शी तालुक्यातले मृत्यूचं प्रमाण हे खूप कमी होतं. बाहेरगावाहून आलेले आपल्या इथे पेशंट ॲडमिट झालेले होते आणि त्यांचं प्रमाण जास्त होतं. मृत्यू हा फक्त कोरोनामुळेच झालेला असावा असं असेलही कदाचित, पण इतर कारणांमुळेही झालेला असेल. पण आम्ही मीडियाद्वारे जे आपल्याला सांगत असतो किंवा जनजागृती करण्यासाठी जो संदेश देत असतो, मला असं वाटतं की त्याची भीती न बाळगता आपण वेळीच आपले उपचार करून घ्यावेत. H M P V या व्हायरसचे सिम्पटम्स जवळजवळ कोरोनासारखेच आहेत. म्हणजे श्वास घेताना त्रास होतो, सर्दी खोकलाचं प्रमाण वाढतं, वास घेता येत नाही, त्यानंतर चव लागत नाही, अशी जवळपास सारखीच कारणं आहेत. तुम्हाला आठवत आहे का की आपण लहानपणी जेव्हा मातीतून खेळून यायचो आणि त्यावेळेला आजी पणजी लोकं आपल्याला सांगायचे की हात पाय धुवून या रे बाळांनो, ते कुठंतरी वाक्य आत्ता जाणवतंय की ते खरं आहे आणि खरंच आपण आपली काळजी नेहमीच घेतली पाहिजे. आपण बाहेरून आल्यानंतर हातपाय धुणं गरजेचं आहे आणि अशा व्हायरसमुळं कदाचित आपलं कल्याणही होतंय की आपल्याला ती चांगली सवय लागते, हातपाय धुण्याची सवय लागते. आणि वाढती लोकसंख्या, वाढतं प्रदूषण हे पाहता खरं तर नाकाला तोंडाला बांधून जाणं बाहेर अत्यंत गरजेचं आहे. प्रदूषणामुळं असंख्य आजार होतात आणि त्यामुळंही मृत्युमुखी होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या व्हायरसचं, एच एम पी व्ही या व्हायरसचं टेन्शन न घेता नागपूर, नाशिक अशा ठिकाणी बघितलं मी मगाशी, तिथे रुग्ण सापडत आहेत, तर वेळीच उपचार घेणं गरजेचं आहे. त्यातून बार्शी तालुक्यामध्ये, बार्शी शहराला एकूणच बा मेडिकल हब म्हणून ओळखलं जातं. तर अशा ठिकाणी आपले डॉक्टर्स हे अत्यंत आपले सेवा करण्यासाठी सज्ज आहेत. ओव्हरऑल बा भारत देशातले सर्वच डॉक्टर्स आपले सज्ज आहेत रुग्णसेवेसाठी. तर आपण काळजी करण्याचं काही कारण नाही आहे, वेळीच उपचार करा. जर सर्दी खोकल्या व्यतिरिक्त आपल्याला काही सिम्पटम्स जाणवत असतील तर लगेच डॉक्टरांकडे जा आणि मस्त तंदुरुस्त राहा आणि काही नियमांचं पालन करा. एच एम पी व्हीसारख्या व्हायरसला अजिबात घाबरू नका. धन्यवाद.